लोकसभा निवडणूक आता हळूहळू रंगात यायला लागली आहे. कारण आता सर्वच राजकीय पक्षांकडून राज्यातील लोकसभेच्या उमेदवारांची यादी जाहीर होत आहे. अशातच शिवसेना शिंदे आणि ठाकरे गटानंही आपल्या अधिकृत लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. तरी आता राज्यात ठाकरे आणि शिंदेंचे शिलेदार कुठे भिडणार आहेत, तिथे कोण कुणाला भारी पडणार, याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, शिवसेनेकडून म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं 28 मार्चला लोकसभा उमेदवारांची पहिली अधिकृत यादी जाहीर केली. त्यात त्यांनी 8 उमेदवारांची घोषणा केली. तर तिकडे शिवसेना ठाकरे गटानंही 27 मार्चला 16 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. तर आता आपण पाहूया थेट ठाकरे आणि शिंदे यांच्यात कुठे कुठे लढत होणार आहे. यातील पहिला लोकसभा मतदारसंघ आहे शिर्डी. मित्रांनो, खरं तर शिर्डी लोकसभा हा 2009 पासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. 2009 साली ही जागा अनुसूचित जातींसाठी राखीव झाली. त्यावेळी भाऊसाहेब वाकचौरे यांनी रामदास आठवलेंचा पराभव करत शिर्डीत शिवसेनेचा भगवा फडकवला. 2014च्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाऊसाहेब वाकचौरेंनी शिवसेनेची साथ सोडत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मग ही बाब शिवसैनिकांना खटकली. मुंबईहून ऐनवेळी आयात केलेल्या सदाशिव लोखंडेंना उमेदवारी मिळाली अन शिवसैनिकांनी कंबर कसली आणि अवघ्या 13 दिवसांच्या प्रचारानं निवडणूक जिंकून सदाशिव लोखंडे शिर्डीचे खासदार झाले. 2019ला पक्षांतर्गत विरोधाला न जुमानता ठाकरेंनी पुन्हा सदाशिव लोखंडेंना संधी दिली. पण शिंदेंनी केलेल्या बंडानंतर लोखंडे हे शिंदेंसोबत गेले आणि भाऊसाहेब वाकचौरेंनी घरवापसी केली आणि त्यांना ठाकरेंनी यंदा 2024च्या लोकसभा निवडणुकीत संधी दिली आहे. यातील दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे बुलढाणा. खरं तर शिर्डीप्रमाणेच बुलढाणासुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. 1998चा अपवाद वगळता 1996 पासून 2019 पर्यंत बुलढाण्यावर कायम शिवसेनेचाच भगवा फडकलाय. बुलढाणा मतदारसंघ जेव्हा अनुसूचित जातींसाठी राखीव होता तेव्हा तिथून 3 वेळा आनंदराव अडसूळ खासदार म्हणून निवडून गेलेत. तर 2009 पासून हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गात आला तेव्हापासून प्रतापराव जाधव सलग 3दा खासदार म्हणून निवडून गेलेत. पण प्रतापराव जाधव यांना यंदा 2024ची निवडणूक जड जाणार असं दिसतंय, कारण इथे भाजप कार्यकर्त्यांना हा मतदारसंघ हवा होता. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलेल्या जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी दिली आहे.
कारण संकट काळात त्यांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली. शिवाय खेडेकर पक्षाचा प्रचार करताना दिसलेत. त्यामुळे महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला जाण्याऐवजी ठाकरेंनी स्वतः ठेवून घेतल्याची चर्चा आहे. पण इथे आघाडी युतीचा धर्म पाळला गेला नाही तर हा मतदारसंघही चांगलाच गाजणार असल्याचं बोललं जातंय. यातील तिसरा लोकसभा मतदारसंघ आहे हिंगोली. राज्यातील सत्ता समीकरणं बदलल्यानंतर हिंगोलीचा मतदारसंघ महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाकडे तर महायुतीत शिंदे गटाकडे आलाय. ठाकरेंनी इथून नागेश पाटील आष्टीकरांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे, तर शिंदेंनी हेमंत पाटलांनाच पुन्हा संधी दिली आहे. नागेश पाटील आष्टीकर हे हदगावचे माजी आमदार आहेत आणि त्यांचंही 2024च्या लोकसभेसाठीच्या इच्छुकांच्या यादीत अग्रस्थानी नाव होतं. तसं सांगायचं झालं तर हिंगोलीत पण शिवसेनेचं प्राबल्य जास्त राहिलंय. म्हणजे शिवसेना भाजप युती असताना या जागेवर शिवसेनेनं निवडणूक लढवली आहे. पण आता नेमकी कोणती शिवसेना ताकदवान आहे ते तर या निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. यातील चौथा लोकसभा मतदारसंघ आहे मावळ. पुणे आणि रायगड जिल्ह्याला जोडणारा हा मावळ लोकसभा मतदारसंघ. खरं तर हा मतदारसंघ 2009ला अस्तित्वात आला. 2009पासून या मतदारसंघावर शिवसेनेचीच पकड आहे. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत आणि त्यानंतर तो प्रचंड चर्चेत आला. कारण पवारांची इच्छा नसतानाही आणि कुठलीही तयारी नसताना नातू आणि अजित पवारांचा लेक पार्थ पवार हा याच मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरला होता. त्यावेळी शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंनी जवळपास 2,15,000च्या फरकानं पार्थ पवारांचा पराभव केला होता. पण यंदा लढत ही ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना अशी होत असतानाच इथे श्रीरंग बारणेंविरुद्ध ठाकरेंकडून जो शिलेदार लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहे तो म्हणजे संजोग वाघेरे. एकेकाळी अजितदादांचा कट्टर समर्थक अशी त्यांची ओळख. पण येत्या लोकसभेत समीकरणं बदलल्यानंतर ही जागा शिवसेनेकडे जाणार म्हटल्यावर वाघेरेंनीही सावध भूमिका घेत ठाकरेंशी हातमिळवणी केली आणि त्यांचा भगवा हाती घेतला. त्यामुळे आता महायुती महाविकास आघाडी अशी लढत असली तरी 2019ला लेकाला हरवल्याचा बदला अजितदादा संजोग वाघेरेला पडद्यामागून मदत करून घेणार का हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असेल. आणि पाचवी जागा दक्षिण मध्य मुंबईची असल्याचं बोललं जातंय, जिथे शिंदे गटानं राहुल शेवाळेंना संधी दिलेली आहे. पण ठाकरेंच्या पहिल्या अधिकृत यादीत अनिल देसाईंचं नाव नाही, पण त्यांच्या नावाची चर्चा आहे. त्यामुळे हे 5 मतदारसंघ आहेत जिथे थेट ठाकरे आणि शिंदेंच्या शिलेदारांमध्ये लढत होणार असल्याचं बोललं जातंय. याशिवाय आणखी मतदारसंघ जसजशा उमेदवारांच्या याद्या समोर येतील तसं स्पष्ट होईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, जिथे जिथे थेट ठाकरे आणि शिंदेंच्या शिलेदारांमध्ये लढत होणार तिथे बाजी कोण मारणार?
आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेट मिळविण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.